बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी घामाचे अश्रू, प्रकरण सातवे. चार आठ दिवस गेले आणि एका रात्री संभानाना निरोप घेऊन आला. म्हणाला, उद्या पाहुणं सगुणाला बघायला येणार आहे, ती तयारीत राहावा. त्या निरोपानं श्रीपतीचं मन सुखावलं. त्याच्यातल्या कारभाऱ्याच्या मनाची मात्र घालमेल सुरू झाली, कारण सगुणा पाहुण्यांना पसंत पडणारच होती. त्यामुळं पुढच्या लग्नाच्या खर्चाची त्याच्या मनानं जुळवाजुळव सुरू केली. त्याची झोप उडाली. रात्रभर अंथरुणावर सताट डोळे उघडे ठेवून तो घराच्या आड्याकडे बघत हिशोब करीत बसला. पण हिशोबाचं गणित सुटत नव्हतं. कर्जाची बेरीज वाढतच होती. त्या बेरजेचा उत्पन्नाच्या बेरजेबरोबर मेळ बसत नव्हता. त्यासाठी रात्रभर त्याने बरेच पर्याय शोधले, पण उत्तर सापडत नव्हतं. यशोदा मात्र सुखावली होती. ती भल्या पहाटेच उठून कामाला लागली. तिनं अंगणातली झाडलोट केली. घरातली भांडी धुवून स्वच्छ करून जिथल्या तिथे एका ओळीत लावली. सगुणानं अंगणात रांगोळी चितारली. सोप्यातली बैठक सजवली. आता या सगळ्या घरगड्यात श्रीपतीही सामावला, पण त्याचं चित्त मात्र धाऱ्यावर नव्हतं. बघता बघता सकाळ सरली. गाई गाईनं सगळ्यांनी जेवणं उरकली. तेवढ्यात वाड्यासमोर दारात जीप गाडी येऊन उभी राहिली. त्यातून पहिल्यांदा कारभाऱ्याच्या आवेशात संभानाना उतरून आत आला. त्याच्या पाठोपाठ पाहुणे मंडळी उतरून दरवाजात आली. श्रीपतीनं सोप्याच्या पायरीशेजारी पाहुण्यांना हातपाय धुण्यासाठी म्हणून पाण्यानं भरली बादली ठेवली. तोंड पुसायला नवा कोरा रुमाल दिला. पाहुण्यां पाठोपाठ श्रीपतीचे भावकीतले चार भाऊबंद आणि शेवाळे मास्तरी वाड्यात आले. एकमेकांना आदरपूर्वक नमस्कार झाले. सोप्यातली बैठक माणसांनी भरली. ठरल्याप्रमाणे चहा पाणी व नाश्ता झाला. पान सुपारीनं भरलं पितळी ताट श्रीपतीनं बैठकीत सर्वांच्या मधोमध आणून ठेवलं. त्यातली एक सुपारी अडकीत त्याखाली धरत संभानाना म्हणाला, शिरपा आवर, पोरगीला बोलीव. संभानानाचं बोलणं आत यशोदेच्या कानावर गेलं. मधल्या चौकटीत वाकून श्रीपतीने सगुणाला बाहेर बोलावलं. आज यशोदानं तिला नव्या कोऱ्या गुलाबी रंगाच्या साडीत चांगलंच नटवलं होतं. ती अबदार पावलं टाकीत बाहेर आली. पाहुण्यांकडे तोंड करून ठेवल्या पाटावर खाली मान घालून बसली. तसा संभानाना म्हणाला, वर बघ पुरी.
तिनं मान उचलून नजर सरळ केली आणि तिला बघायला आलेल्या प्रतापची व तिची नजरानजर झाली. एकमेकांच्या डोळ्यांनी एका क्षणात एकमेकांना डोळं भरून पाहिलं. प्रताप गोरा पान, ओठावर शोभून दिसणाऱ्या जाडसर मिशा, गोल टपोरे डोळे, गालावरची दाढी गुळगुळीत केलेली, त्यामुळे गुलाबी दिसणारे फुगीर गाल, डोक्यावरच्या केसांचा कोंबडा डाव्या डोळ्यावरून पुढे आणलेला, अंगात चौकड्याचा बदामी रंगाचा मॅनेला, खाली तशाच रंगाची पॅन्ट. तो सगुणाला एकदम आवडला. ती लज्जित झाली. तिने डोळ्यांच्या पापण्या खाली पाडल्या. त्यालाही सगुणा आवडली. दोघांनी एकमेकांना नजरेनंच पसंती दिली. बेरकी संभानानं आळीपाळीनं त्या दोघांच्या नजरेकडे पाहत होता. त्यानं नुसत्या अंदाजानं त्या दोघांची पसंती हिरली आणि प्रतापला म्हणाला, हे प्रतापराव, पोरगी पसंत आहे ना मग? प्रतापनं गालात हसून फक्त मान हलवली. तसा पाठीमागच्या तक्क्यावर टेकला प्रतापचा बाप एकदम सरळ बसला. त्यानं डोक्यावरची पांढरी टोपी सरळ केली. अंगावरचा काळा कोट पुढं ओढून बटनाजवळ उगीच चाचपला. ओठावरून पुढं आलेल्या झुपकेदार पांढऱ्या मिशावरून हात फिरवीत म्हणाला, पोराला पसंत तर आम्हाला बी पसंत आहे. आता पुढचं बोला, उगीच येळ घालवायला ना गो. पोराच्या बापाचा उतावळपणा शेवाळे मास्तराने ओळखला. त्यांनी श्रीपतीकडं पाहिलं. तसा श्रीपती म्हणाला, गुरुजी तुम्हीच बोला आपल्या बाजूनं. मास्तर थोडेसे दुचमटले. त्यांनी आपल्या शेजारी बसल्या पांडू अण्णांकडे बघितलं. अण्णांचा अंदाज घेतला. अण्णा श्रीपतीच्या भावकीतला वयस्कर गृहस्थ. अण्णांनीच बोलावं असं गुरुजींचं मत झालं. ते अण्णांना म्हणाले, अण्णा तुम्ही सुरुवात करा. आपल्याकडं बैठकीचा मान आला म्हणून अण्णा सुखावले. आपल्या सदऱ्याच्या बाह्या सरसावत अण्णा म्हणाले, पाहुणं पोरगी सोन्यासारखी आहे, ती तुम्हासनी बी पसंत आहे, म्हणून म्हणतो द्या घ्यायचं काय बोलायचं आहे. आम्ही आपली पोरगी आणि नारळ तुमच्या पदरात घालतो. अण्णांची नारळावरची भाषा ऐकून पोरग्याचा बाप म्हणाला, पाहुणं असं काय बी बोलू नका असा. पोरगा एकटा हाय, जमीन जुमला हाय, नोकरी हाय, त्या मानानं बोलणं व्हायला पाहिजे आहे, म्हणून म्हणतो काहीतरी जमवायचं बोला. त्यावर अण्णा म्हणाले, आधी तुम्हासनी काय हुंडा पाहिजे ते तरी कळू देल, मग आम्ही आमची बाजू मांडतो की. अण्णांचं बोलणं ऐकून क्षणभर पाहुणं बोलायचं थांबलं. पोरग्याच्या बापानं आपल्या शेजारी बसल्या माणसाला डोळ्यानंच खुणावलं. तसा तो पाहुणा म्हणाला, तुमचं बोलणं आम्हासनी पटायसारखं नाही. तुम्ही आमची चेष्टा करू नका. असा एकच सांगतो, पाच तोळं सोनं पुरगीला घालून मानपान करून द्या, लगीन आमच्या दारात होईल. पटलं तर बोला, नाहीतर द्या सोडून. पाहुणा एका दमात शेवटच्या टोकावर येऊन बोलला. त्याच्या बोलण्यानं श्रीपतीच्या बाजूला चुळबुळ झाली. त्याची भावकी विचारात पडली. त्यांनी श्रीपतीच्या तोंडाकडे पाहिलं. आता काय ते श्रीपतीनंच बोलावं असंच त्यांना वाटलं. पुन्हा वाटाघाटी सुरू झाल्या. पाहुणं एक रेष सुद्धा पाठीमागे सरकत नव्हते. वाटाघाटी फिसकटायची वेळ आली. आत दारा आड उभ्या राहिल्या सगुणाच्या आईच्या मनाची घालमेल झाली. आपली पोरगी भरल्या घराला मुकायला नको असं तिला वाटलं. तिने हळूच आवाज देत श्रीपतीला आत बोलावून घेतलं. त्याला पाठीमागं वाड्याच्या परसदारात घेऊन गेली व त्याला समजावून देत म्हणाली, धनी, डोसकं जाग्यावर ठेवा. एवढं तालेवार पाहुणं चालून आल्या ती, तिथं पोरगीला सोन्याचा घास मिळेल. मग कशा पाय वडून धरतायसा? वय म्हणा, वय म्हणा आणि टाका जमून. त्यावर कपाळाला आट्या पाडी तो बायकोला म्हणाला, तुला बोलायला सोपं आहे ग, पण खिशात रुपया नाही. हे पुढं निस्तरायचं कशानं? त्यावर यशोदा म्हणाली, उद्याची काळजी आज कशाला करायची? पुढचं पुढं बघूया. आज गेल्याली येळ पुन्हा परत येत नाही. यशोदा व्यवहारीपणानं बोलली, तरी पण त्याला तिचं बोलणं पटत नव्हतं. तो म्हणाला, पाच तोळ सोनं आणि बाकीचा खर्च कशानं हे समज करायचं? कुणाचं तरी ऋण काढूया, वय म्हणा जावा. पुन्हा असलं पाहुणं तिच्या नशिबात याचं नाहीत. आपण पोटाला कोंडा मांडा खाऊन दिवस काढू. निदान पोरगीचा तरी जन्माचा घोर मिटला, तिची तरी काळजी संपल. असं तिनं काटेकोरपणे पटवून दिलं. तसा त्याचाही नाईलाज झाला. श्रीपती पुन्हा बैठकीवर आला. पाहुणा अजूनही आपल्या मुद्द्याला चिकटून ठाम होते. मग एकदाचा श्रीपतीनं होकार दिला. तशी बैठक खुश झाली. लग्नाची सुपारी फुटली. पुन्हा चहापाणी झालं. लग्न ठरावाच्या याद्या लिहिल्या गेल्या. पाहुण्यांसाठी व भावकीसाठी चुलीवर जेवणाची पातेली चढली. एकमेकांना आलिंगन देऊन दोन्ही बाजूने एकमेकांच्या हातावर लग्नाच्या याद्या व नारळ दिले गेले. लग्न जुळलं म्हणून संभानाची छाती फुगली. आता पै पाहुण्यात त्याचा भाव वाढला.
जेवण उरकून पाहुणे मंडळी वाटेला लागली. वाडा रिकामा झाला. तसे आनंदाचं भरता आल्यासारखी यशोदा श्रीपतीला म्हणाली, आत्ता कुठं माझा जीव भांड्यात पडला. तुम्ही नाही म्हणतायसा का काय म्हणून जीवाला लय घोर लागला होता. त्यावर तो म्हणाला, तुझा जीव थंड झाला पण आता माझ्या जीवाला घोर लागला म्हणायचा. तशी ती भाबडेपणानं म्हणाली, लय काळजी करू नकासा, देवाला बी आपली काळजी हाय, ती उभा राहील मग तिला. त्यावर त्यानं आपल्या गळ्यातल्या तुळशी माळेवर हात ठेवत पांडुरंग पांडुरंग म्हटलं. सगुणाचं लग्न जमल्याची वार्ता शेवाळे मास्तरांनी सविस्तर पत्र लिहून नामदेवाला कळवली. त्या बातमीनं नामदेव सुखावला, पण क्षणभरासाठीच. त्याच्याही पुढे प्रश्न पडला की आता हिच्या लग्नासाठी आपले आईबाबा कुठून पैसा उभा करणार? या प्रश्नानं मात्र तो सुद्धा अस्वस्थ झाला. त्याला आपल्या घरची परिस्थिती चांगलीच माहीत होती. गावातल्या संतू सावकाराचं कर्ज अजून फिटायचं आहे हेही त्याला माहीत होतं. आता आपला आबा त्यात आणखीन भर घालणार हेही त्याला जाणवलं. आणि मग पिढ्यान पिढ्यांच्या सावकारी फासातच आपली ही पिढी संपणार की काय असं त्याला वाटलं. आठवड्याची सुट्टी गाठून नामदेव गावी आला. तो घरी आल्यानं घरच्यांना आनंद झाला. आईनं गोडदोड जेवण रांधलं. दुपारी मुद्दामच तो आपल्या रानाकडे आला. ओसाड रानातून बांधा बांधाने फिरत राहिला. एका उंच डगरीवर उभं राहून त्यानं चौफेर नजर फिरवली. पानझडीचे दिवस सुरू झालेले. त्यामुळं माळ रानावरची बोरी, बाभळी, लिंबाची झाडं पानं झडून गेल्यानं शुष्क फांद्यांचा भार वागवीत उन्हात उभी होती. उन्हाची तीव्रता जाणवत होती. तरी पण अधूनमधून एखादी वाऱ्याची झुळूक यायची, त्यामुळं उन्हाचा त्रास जाणवत नव्हता. माळ रानावर पसरलं खुरटं गवत आता पिवळं धमक झालेलं. त्यातूनच शेरडा मेंढरांचे कळप खाली माना घालून ते गवत कुरतडत होते. ठिकठिकाणी गाई म्हशींचे कळप फिरवणारी पोरं माळावरच आट्यापाट्यांचा डाव मांडून खेळत होते. दक्षिणेला उतरत गेल्या महाराणाच्या लवणातला तलाव आता आटत चालला होता. त्याच्याभोवतीही जनावरं दिसत होती. त्यांच्या पाठीमागे काही मुली धावताना दिसत होत्या. नामदेव डगरीवरून उतरला आणि तलावाकडे गेल्या पाय वाटेला लागला. तो तलावाच्या नजीक आला. तो अनुला शोधत होता, पण त्याला तिला फार वेळ शोधावं लागलं नाही. ती आपल्या गाईच्या अंगावर पाणी मारीत तलावात काठावरच उभी होती. तिनंच त्याला पाहिलं तशी ती पाण्यातून लगबगीनं बाहेर आली.
त्याला बघून ती उगीचच लाजली. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले, पण त्याला तिचं काहीच वाटलं नाही. तो नेहमीसारखाच आपल्या मैत्रिणीला भेटावा तसा तिला सामोरा जात म्हणाला, अनु, तुला कधीपासून शोधतोय? म्हटलं तू मला इथंच कुठंतरी या माळरानावरच भेटशील, आणि तसंच झालं. ती त्याच्या डोळ्यांत पाहत म्हणाली, शेरगावात जाऊन लई बदललासा, पण मला तू विसरणार नाहीस हे मला बी ठावं होतं. तो तिच्या नजीक जात म्हणाला, हे तुला कसं कळलं? एकमेकावर जीव असला की समद कळतंय माणसाला. आज मला बी तू येणार असं वाटत होतं. असं म्हणून तिने तोंड फिरवलं व ती तलावातल्या पाण्याकडे पाहत उभी राहिली. तिच्या बोलण्यानं तो आश्चर्यचकित झाला. तिला म्हणाला, अनु, अजून तू खूप लहान आहेस, तरी पण एवढं पुढचं कसं काय बोलतेस? तुला काही वाटत नाही? ती गरकन पाठीमागं वळून म्हणाली, त्यात काय आहे एवढं? तू माझा जीवा भावाचा ह्या महाराणावरचा मैत्र आहेस. त्यानं हुश्य करून श्वास सोडला व आपलंच कान धरून म्हणाला, माझंच काहीतरी चुकलं म्हणायचं. ती खळखळून हसून म्हणाली, चूक तुझी नाही, तुझ्या शिकलेल्या शहाणपणाची आहे. त्यावर तो म्हणाला, खरंच अनु, किती हुशार आहेस. तुला शिक्षणाची संधी मिळाली असती तर तू किती मोठी झाली असतीस. ती गालात हसली. तिने खाली वाकून पायातला एक दगड उचलला. त्याचा उजवा हात आपल्या डाव्या हातात धरून म्हणाली, तू कोडं सोडवणार आहेस? त्याला वाटलं आता ती नेहमीसारखंच माळावरचे लहान लहान खडे उचलून गोलाकार मांडणार, त्यांची ठेवण बदलून एखादं कोडं घालणार आणि आपला शहाणपणा काढणार. म्हणून त्यानं विचारलं, अनु, कसलं कोडं मांडणार आहेस? ती म्हणाली, आज खड्यांचं कोडं मांडणार नाही, आज तुला मी पाण्यातलं कोडं घालणार आहे. त्याला तिचं बोलणं समजे ना. ती म्हणाली, पाण्याकडं बघ, मी कोडं घालतीया. तो तलावातल्या पाण्याच्या पृष्ठभागाकडे पाहत उभा राहिला. तिनं उजव्या हातातला दगड पाण्याच्या दिशेनं भिरकावला. तो दूरवर पाण्यात जाऊन बुडाला. पण बुडताना त्यानं तलावाच्या पृष्ठभागावर असंख्य तरंग उमटवले. एका पाठीमागं एक असे असंख्य तरंग तलावभर पसरत गेले. त्या तरंगांकडे बोट करून ती म्हणाली, ते काय आहे? तो म्हणाला, पाण्यावरचे तरंग आहेत. ती म्हणाली, मग सोडीव कोडं?
तो खुळ्यासारखा पाण्याच्या पृष्ठभागावर पाहत राहिला. त्याला तिचं कोडं समजे ना. तो म्हणाला, क्षमस्व, मला नाही सुटणार ते कोडं, तूच उत्तर सांग. ती त्याच्या डोळ्यांत पाहत म्हणाली, हरलास का? हरलो. त्यावर गंभीर मुद्रेनं ती म्हणाली, त्या पाण्यागत माझं मन आहे, त्या मनात तू प्रीतीचा खडा टाकलायस, पण तुला माझ्या मनातलं तरंगच कळत नाहीत. तिनं खाली मान घातली. तिच्या बोलाने नामदेव क्षणभर आश्चर्यचकित झाला. तो पुढे झाला आणि अनुच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, अनु, खरंच तू तलावातल्या पाण्यासारखी निर्मळ आहेस, पण मला तू कळलीच नाहीस. पण अनु, तो बोलायचा थांबला. ती वर बघत म्हणाली, पण काय? अनु, तरंग वगैरे ठीक आहेत, पण मला तुझं पाणी गढूळ करायचं नाही. शिवाय समाजालाही ते रुचणार नाही. पण एखादं मोकाट जनावर पाण्यात धुडगूस घालून गेलं तर? अनु, त्याचा बंदोबस्त मी करीन. मग ऐक तर, अनु म्हणाली, माझ्या बापाला आत्तापासूनच माझी काळजी लागली आहे. वरचे वर तो आईजवळ माझ्या लग्नाचं बोलतोया. तरी बरं, आई म्हणती अजून तीन वर्ष जाऊ देत, तिला चांगलं कळस्तवर तिचं लगीन करायचं नाही. मला बापाची भ्या वाटतीय. बाप दारुडा आहे, त्याचा काय विश्वास धरावा? मला एका रात्रीत उचलील आणि कुणाच्या बी गळ्यात बांधील. आधीच तो दारू चढली म्हणजे म्हणत असतो या, पोरगी म्हणजे देवानं माझ्या गळ्यात बांधलेला धोंडा आहे. मग मग तूच सांग, तो चांगल्या विचारानं माझं लगीन लावील काय? त्याचंच मला भ्या वाटते बघ. अनु बोलायची थांबली. नामाने एक सुस्कारा सोडला. अनुला काय म्हणायचं आहे ते त्याला कळून आलं. तो जास्ती न बोलता अनुला म्हणाला, अनु, काळजी नको, ज्या त्यावेळी बघू, निघूया आता. ती म्हणाली, तू निघ पुढं, म्या दिस मावळताना येणार आहे. नामदेव गावाच्या वाटेला लागला व तिनं आपली गुरं पाण्यातून बाहेर काढून माळाला लावली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.